पाहूया पुण्यातून पुढची बातमी आहे. पुण्याच्या कोंढवा परिसरामध्ये गोळीबाराची घटना घडलेली आहे. गोळीबारामध्ये गणेश काळे या व्यक्तीचा मृत्यू झाल्याचं समजतंय. गणेश आंदेकर टोळीच्या दत्ता काळेचा भाऊ असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. आरोपीने एकूण 4 गोळ्या झाडल्या आणि नंतर कोयत्याने वार देखील केलेले आहेत. पुण्यामध्ये ही गोळीबाराची घटना झालेली आहे. गणेश काळे या व्यक्तीचा यात मृत्यू झालेला आहे. गणेश आंदेकर टोळीच्या दत्ता काळेचा हा भाऊ असल्याची ही माहिती मिळालेली आहे. आरोपीने एकूण 4 गोळ्या झाडल्या आणि नंतर कोयत्याने वार सुद्धा केलेले आहेत. कोंढवा परिसरामध्ये ही गोळीबाराची घटना घडलेली आहे आणि त्यामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी अभिजित पोटे या संदर्भात अधिक माहिती देतील. अभिजित, काय संपूर्ण प्रकार घडलेला आहे आणि काय तिथले अपडेट?
श्रेयस, आपण पाहतोय की पुण्यात पुन्हा एकदा गोळीबाराची धक्कादायक घटना घडली आहे.
हम्म
लगबगीचा परिसर असणारा कात्रजच्या खडी मशीन चौकात आज दुपारी हा गोळीबार करण्यात आलाय आणि गोळीबारामध्ये एका तरुणाचा जागीच मृत्यू झालाय.
हम्म
ज्याचं नाव या गोळीबारात आहे किंवा ज्याच्यावरती हा गोळीबार झालाय त्याचं नाव गणेश किशन काळे आहे. आणि प्राथमिक माहितीनुसार आंदेकर टोळीतले जे नंबरकारी आहेत दत्ता काळे आणि समीर काळे याचा तो भाऊ आहे.
हम्म हम्म
दत्ता काळे आयुष कोमकर प्रकरणातला आंदेकर टोळीतला आरोपी आहे आणि तो सध्या जेलमध्ये आहे. आणि आज दुपारी गणेश किशन काळे म्हणजे त्याचा चुलत भाऊ असण्याची शक्यता पुणे पोलिसांकडून वर्तवली आहे.
हम्म
पण याचा आजच्या खुनाचा आणि आधीच्या खुनाचा कुठलाही संबंध नाही असं देखील पोलिसांनी सांगितले. प्राथमिक माहितीनुसार हा प्रकार जो घडलाय तो गँगवॉर मधून घडला नाहीये, पण जे दुचाकीवरनं दोन आरोपी आले, त्यांनी 4 गोळ्या रिक्षात जाणाऱ्या या गणेश काळेवर झाडल्या, त्यापैकी 2 गोळ्या त्याला लागल्या आणि त्यानंतर कोयत्याने वार करत त्याची हत्या जी आहे ती करण्यात आलेली आहे.
हम्म हम्म हम्म
पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत. जी प्राथमिक माहिती मिळतीये, मी पुन्हा सांगतो की कोमकर हत्या प्रकरणातला जो आरोपी आहे आंदेकर टोळीचा नंबरकारी दत्ता काळे आणि दुसरा एक आंदेकर टोळीतला सदस्य असलेला समीर काळेचा हा चुलत भाऊ असल्याची प्राथमिक माहिती आहे.
हम्म हम्म हम्म
दुपारी त्याच्यावरती हल्ला झाला आणि या सगळ्या हल्ल्यामध्ये गणेश काळेचा जागीच मृत्यू झालाय. आणि या सगळ्या प्रकरणात जे 2 आरोपी होते ते नेमके कोण आहेत, त्यांनी याला का मारलं, कुठल्या वादातून ही हत्या करण्यात आली आहे, या सगळ्याचा तपास वेळेस पोलीस घेताना पाहायला मिळत आहेत.
हम्म जी
पण सगळ्यात मोठी अपडेट आहे की पुण्यातल्या खडी मशीन चौकात गोळीबाराची घटना घडली आहे.
हम्म
कोयत्याने एका तरुणावर वार करण्यात आले आणि या हल्ल्यामध्ये हा तरुण जो आहे तो जागीच ठार झालेला पाहायला.
जी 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 धन्यवाद अभिजित, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.